मित्रांनो नमस्कार. भारत हा सणांचा देश आहे. इथे प्रत्येक सणामागे एखादी कथा, पुराणकथा, लोकपरंपरा आणि सामाजिक संदेश दडलेला असतो. दशेरा हा भारताच्या संस्कृतीतील सर्वात मोठा आणि सर्वसामान्य सण आहे. तो उत्तर भारतामध्ये रामलीलेसोबत, दक्षिणेत म्हैसूरच्या उत्सवात, महाराष्ट्रामध्ये शमीपूजेसोबत तर बंगालमध्ये दुर्गापूजेसोबत जोडला गेलेला आहे. आज आपण या सणांची कथा, इतिहास आणि महत्त्व एका प्रवासातून समजून घेऊयात. रामायण ही भारतीय संस्कृतीची जीवनवाहिनी आहे. 10 दिवस चाललेल्या लंकेच्या रणांगणामध्ये राम आणि रावण यांच्यात भीषण युद्ध झाले. या युद्धामध्ये मेघनाथ, कुंभकर्ण यांचा वध झाला आणि अखेरीस अश्विन शुद्ध दशमीच्या दिवशी रामाने रावणाचा वध केला आणि ह्याच विजयादशमीला सत्याचा असत्यावर विजय झाला. रावणाला आपण सामान्यतः खलनायक मानतो, पण तो फक्त वाईटच होता का? रावण हा शिवभक्त, विद्वान, संगीतामध्ये पारंगत असलेला आणि सामर्थ्यशाली राजा होता. पण त्याचा अहंकार आणि सीतेचे अपहरण हा त्याचा सर्वात मोठा दोष ठरला. त्याच्या 10 डोक्याचा अर्थ म्हणजे मानवी 10 दुर्गुण, यामुळे त्यांचा अंत झाला. दशेरा हा नवरात्रोत्सवाचा शेवट आहे. नवरात्री शक्तीची उपासना केली जाते. दुर्गामाता महिषासुरावर विजय मिळवते. हीच विजयादशमी म्हणजे शक्तीचा विजय. उत्तर भारतामध्ये सर्वात मोठी परंपरा म्हणजे रामलीला आणि रावण दहन. 10 दिवस रामायणाची कथा रंगमंचावर सादर केली जाते आणि शेवटच्या दिवशी रावणाचा प्रचंड मोठा पुतळा उभारून त्याला आतून फटाके वगैरे बांधले जातात आणि रामाचा बाण लागतो आणि संपूर्ण पुतळा ज्वाळामध्ये जळून जातो. महाराष्ट्रामध्ये दशेरा म्हणजे शमीची पूजा आणि सोन्याची देवाणघेवाण. लोक एकमेकांना शमीची पाने देतात आणि म्हणतात, सोनं घ्या आणि सोन्यासारखे नाते ठेवा. यामागे एक महाभारताची कथा आहे. पांडवांनी वनवासामध्ये असताना आपली शस्त्रे शमीच्या झाडाखाली लपवली होती आणि दशमीच्या दिवशी त्यांनी ती परत घेतली आणि कौरवावर विजय मिळवला. कर्नाटकामध्ये म्हैसूरचा दशेरा हा जगप्रसिद्ध आहे. दरबारामध्ये राजदरबारी मिरवणुका, सजवलेले हत्ती, लाखो पर्यटक, प्रकाशझोत हा उत्सव भारताची सांस्कृतिक ओळख आहे. भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये दशेरा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये साजरा होतो. बंगालमध्ये दुर्गापूजा, गुजरातमध्ये नवरात्र गरबा, उत्तर भारतामध्ये रामलीला आणि महाराष्ट्रामध्ये समीपूजा, तर कर्नाटक म्हैसूर दसरा. यामुळे हा सण भारतीय संस्कृतीतील एकता आणि विविधता या संकल्पनेचे प्रतीक आहे. रावणाच्या 10 डोक्याचा अर्थ आपण थोडक्यात समजून घेऊयात. नंबर 1 काम, 2 क्रोध, नंबर 3 लोभ, 4 मोह, 5 मद, 6 मत्सर, 7 स्वार्थ, 8 अन्याय, 9 अत्याचार आणि 10वा आहे अहंकार. दसऱ्याच्या दिवशी हे 10 दुर्गुण जाळून टाकणे हा खरा अर्थाने विजयादशमीचा अर्थ आहे. आजही हा सण आपल्याला शिकवतो, भ्रष्टाचार, अन्याय, दहशतवाद, विषमता याचा अंत व्हायला हवा.
रावण दहन म्हणजे फक्त नाट्यमय दृश्य नाही, तर आत्मपरिष्कारांची प्रेरणा आहे. आपण स्वतःमध्ये दडलेला रावण शोधून त्याचा अंत केला तरच समाज बदलू शकतो. दशहरा हा आनंद, विजय आणि नवा आरंभ याचा एक सण आहे. तो शिकवतो आपल्याला की अन्याय कितीही बलाढ्य असला तरी सत्याचा विजय होतोच. एकता, श्रद्धा आणि धैर्याने समाज नेहमी पुढे जातो. हा सण आपल्याला सांगतो, आपल्यातला रावण जाळा आणि रामाचा मार्ग स्वीकारा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.